उद्या आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीच्या निमित्त तुळशीच्या पानाचा हा उपाय नक्की करा. जीवनामध्ये कधीही कशाची कमतरता पडणार नाही. तुळस ही माता लक्ष्मीचं रूप आहे आणि ती हरिप्रिय आहे. भगवान श्री हरी विष्णूंना तुळस ही अत्यंत प्रिय आहे. सकाळी लवकर उठायचं आहे, शुचिर्भूत व्हायचं आहे, देवघर स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पूजा करायची आहे. भगवान श्री हरी विष्णूंची मूर्ती जर का तुमच्याकडे असेल तर तुम्ही अभिषेक करा. म्हणजे भगवान श्री हरी विष्णूंची मूर्ती जरी नसली तरी तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीला देखील अभिषेक करू शकता, पाण्याने अभिषेक करू शकता, पंचामृताने अभिषेक करू शकता किंवा विठ्ठलाच्या मूर्तीला देखील तुम्ही उद्या अभिषेक करू शकता. तर उद्या मूर्तीला अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर हातामध्ये तुळशीपत्र घ्यायचे आहे आणि विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. विष्णू सहस्त्रनाम जर का तुम्हाला येत नसेल तर तुम्ही मोबाईलवर ऐकू देखील शकता. आणि अशा प्रकारे विष्णू सहस्त्रनाम म्हटल्याच्या नंतर ते पानं जे आहेत ते भगवान श्रीकृष्णाला, विठ्ठलाला किंवा विष्णूची मूर्ती जर का तुमच्याकडे असेल तर त्यांना ते अर्पण करून द्यायचं आहे. त्याच प्रकारे अभिषेक करताना तुम्ही तुळशीपत्र त्या पाण्यामध्ये देखील टाकून अभिषेक मूर्तीला करू शकता. परंतु तुळसी एकादशीच्या दिवशी तोडायला वर्ज्य आहे, त्यामुळे आदल्याच दिवशी तुळशीपत्र हे तोडून ठेवायचे आहे. जर का तुम्ही तुळशीपत्र तोडायला विसरला तर जिथे फुलं मिळतात तिथे त्या फुलाच्या दुकानावर तुळशीपत्र देखील मिळतात, तर तिथून तुम्ही तुळशीपत्र घेऊन येऊ शकता. तुम्हाला एक हजार जर का तुळशीपत्र मिळालं तर खूपच छान, किंवा तुम्ही थोड्या तुळशीपत्रामध्ये देखील विष्णू सहस्त्रनाम म्हणून तुम्ही ते देवाच्या चरणाशी अर्पण करू शकता. यापैकी जर का तुम्हाला काहीच नाही जमलं तर दिवसभरात ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप दिवसभरात तुम्हाला शक्य तेवढा नक्की करा.